श्रीरामपूर शहरामध्ये घरफोडी करणारे दोन चोरटे अहिल्यानगर एल सी बी कडून जेरबंद. फिर्यादी श्री मोहम्मद रफीक शेखलाल शेख हे कामानिमित्त बाहेरगावी जाऊन दिनांक पंचवीस डिसेंबर रोजीच्या मध्यरात्री साडेबारा वाजताच्या सुमारास परत घरी आले असता कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या घराच्या पाठीमागील दरवाजाचे लॉक कशाने तरी तोडून आत प्रवेश करून लॉकर व कपाटातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम, घड्याळ, तीन mobile, A T M card, Aadhaar card, PAN card, driving licence असा एकूण दोन लाख दहा हजारांचा मुद्देमाल चोरून नेलाय. सदर घटनेबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर एल सी बी पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन अशा प्रकारे गुन्हे करणारे रेकॉर्डवरील आरोपींची माहिती संकलित करून त्या आधारे गुन्ह्यातील आरोपींचा व्यावसायिक कौशल्याच्या आधारे शोध घेत असताना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे समीर शब्बीर शेख हा त्याच्या दोन साथीदारांसह केला असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने एकोणतीस डिसेंबर रोजी त्याला ताब्यात घेऊन त्याचे नाव समीर शब्बीर शेख असे असल्याचे समजले. त्यांना सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा त्याचे इतर साथीदार जैद उर्फ सरफराज मुश्ताक सय्यद, विजय उर्फ खंडू इथापे अशांनी मिळून केला असल्याची कबुली दिली आहे. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.